शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांचे सुपुत्र पृथ्वी देशमुख यांच्यावर काही सराईत गुन्हेगारांनी अकोल्यात हल्ला केला आहे. अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीतली ही घटना आहे. पृथ्वी देशमुख हा कपड्यांच्या दुकानावर उभा असताना काही सराईत गुन्हेगारांनी त्याला अडवून त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यादरम्यान सराईत गुन्हेगारांकडून पृथ्वी देशमुखला बेदम मारहाण झाली. आमदार नितीन देशमुख यांच्या मुलावर हल्ला झाल्याची माहिती मिळताच ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात दाखल झाले. देशमुखांच्या मुलावर हल्ला करणारे सर्वजण कृषीनगर भागातील रहिवासी असल्याचे प्राथमिक माहिती आहे. यातील पोलिसांनी ताब्यात घेतलं असून उर्वरित 2 आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. पृथ्वी देशमुख याच्यावर हल्ला का केला याबाबत तपास सुरू आहे. तर शहरात गुन्हेगारी वाढली असून कायदा सुव्यवस्था असल्याचा आरोप नितीन देशमुख यांनी केला आहे.
या शहरामध्ये सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत एवढा क्राईम वाढला. आज माझ्या मुलासोबत घटना घडली याच्याबद्दल नाही, आम्ही कित्येक वर्षानुवर्षे या क्राईमच्या संदर्भात बोलू राहिलो. आम्ही SP साहेबांना बोलू राहिलो, पोलीस स्टेशनमध्ये बोलू राहिलो, आम्ही मोर्चे काढले, आंदोलन काढले, प्रेस काढली, तरी काही फरक पडला नाही. काही दिवसापूर्वी 15 वर्षाच्या तरुण विद्यार्थ्याची हत्या झाली, काही नसताना, कारण नसताना डायरेक्ट चाकू त्याच्या पोटात टाकून दिला. आता काही दिवसापूर्वी एका शाळेतल्या मुलाला डायरेक्ट मारहाण केली, त्यांना बिचारानं रिपोर्ट दिला नाही, तो हॉस्पिटलमध्ये भरती आहे, 1.5-2 लाख रुपये पाय फ्रॅक्चर झाला लावला. काही दिवसापूर्वी असेच दिनदहाडे जे ग्रामीण भागातले मुलं असतात त्यांना चाकू लावल्या जाते, त्यांना वसुल्या केल्या जाते आणि कोणी रिपोर्ट द्यायला आले तर काउंटर रिपोर्ट देऊन होती त्याला दबाव मारला जाते, म्हणून कोणी रिपोर्ट द्यायला येत नाही. अशाने ह्या लोकांची हिंमत वाढली. आज माझ्या मुलासोबत प्रकार झाला तर त्याच्या संग 7-8 जणांनी अचानकपणे काही कारण नसताना, ठीक आहे काही जुनी दुश्मनी आहे, शाळेतला वाद आहे, 11 वर्गातला मुलगा माझा, ते 40 वर्षाचे मुलं, 35 वर्षाचे, 40 वर्षाचे मुलं, माझा मुलगा 16 वर्षाचा, काही कारण नसताना त्याला मारहाण आणि एक जण चाकू घेऊन येऊ राहिला, एक जण फाळी डोक्यात टाकू राहिला, लाताबुक्क्यांनी त्याला मारू राहिले. हा कोणता प्रकार आहे? आज माझा मुलगा आहे, अनेक शहरातले असे मुलं, शाळेतले मुलं, ग्रामीण भागातले मारहाण खातात, ते पोलीस स्टेशनला सुद्धा येत नाही.
MAHANEWS 7साठी प्रतिनिधी गुलाम मोहसिन, अकोला.